Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील सिमोरी गावात अंधश्रद्धेचा अमानुष प्रकार समोर आला आहे. आजारी असलेल्या बावीस दिवसांच्या बाळाला घरगुती उपाय म्हणून गरम विळ्याने पासष्ट वेळा चटके देण्यात आले. या घटनेमुळे बाळाची प्रकृती अधिक बिघडली असून त्याला अमरावतीच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. डॉक्टरांच्या माहितीनुसार बाळाच्या हृदयावर आणि श्वासावर गंभीर परिणाम झाला असून त्याला नागपूरला हलवावे लागण्याची शक्यता आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार बाळाला श्वास घेण्यास त्रास होत असल्याने त्याच्या नातेवाईकांनी एका भोंदू बाबाकडे नेले. त्याने बाळाला पोटाला गरम चटके दिले. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर समाजात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. मेळघाटातील अनेक भागांमध्ये अशा अंधश्रद्धा आजही सुरू असल्याचे अंधश्रद्धा निर्मूलन समितीने सांगितले. यापूर्वी बावीस गावांमध्ये जनजागृती मोहीम राबवली असली तरी शासनाकडून पुरेसे सहकार्य मिळत नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी अधिक प्रभावी उपाययोजना राबवण्याची मागणी केली जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी चिखलदरा, अमरावती.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.